जी बांधावरची प्रयोगशाळा किंवा शेतकऱ्यांची प्रयोगशाळा, तर ह्याच्यामध्ये ॲग्रोवनमध्ये ही सगळी माहिती दिलेली आहे. म्हणजे 22 फेब्रुवारी 2022 ते 3 मे 2022 असे 11 आठवडे सलग 11 अंक पब्लिश झाले आणि पूर्ण ते पानभर माहिती आपण दिली आणि मराठीतनं ही सगळी माहिती दिलेली आहे. प्रत्येक औषध कसं बनवायचं त्याच्यात दिलेलं आहे. फक्त आता काय झालं की दर 2 महिन्याला काहीतरी नवीन डेव्हलपमेंट होतात आणि प्रॉडक्ट चेंज होतात किंवा थोडंफार त्याच्यामध्ये बदल होतो. तर ह्या 11 अंकामधनं विशेष माहिती काय दिली, तर प्रयोगशाळा म्हणजे काय, प्रयोगशाळेत कोणकोणत्या मशीन्स असतात, प्रयोगशाळेमध्ये औषध बनवायचं असेल तर रॉ मटेरियल कोणतं लागतं, किती प्रमाणात लागतं आणि रॉ मटेरियल प्रोसेस कसं करायचं. म्हणजे जसं आपण घरी स्वयंपाक करतो तर स्वयंपाकाची जशी प्रक्रिया असते तशी ह्या प्रॉडक्ट बनवण्याची प्रक्रिया असते, ती पूर्ण प्रोसेस कशी. त्यानंतर <clears throat> घरातले कोणकोणते घटक वापरून खतं बनवता येतात, गावातले कोणते घटक घेऊन आपण वापरू शकतो किंवा गोशाळा असेल, शेती असेल, त्याच्यामधलं कोणतं रॉ मटेरियल वापरून आपण खतं बनवू शकतो त्याच्याबद्दलची माहिती ह्या अंकांमध्ये दिली. त्याच्यानंतर <clears throat> ज्यांच्याकडे गोशाळा आहे, गायी आहेत, तर गाईचं महत्त्व काय, म्हणजे गाईच्या दुधाचं महत्त्व काय, गाईच्या दुधापासून जे ताक बनवतो त्याचं महत्त्व काय किंवा दही बनवतो त्याचं महत्त्व काय आणि ते कसे वापरायचे आणि त्याच्यापासून प्रॉडक्ट कसे बनवायचे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण इथं म्हणजे ह्या अंकामध्ये दिल्यात. मग काही लोकांकडे म्हशी असतात तर म्हशींचं महत्त्व काय, त्याच्यावरचे आर्टिकल आहेत, त्या सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आता <clears throat> ते 4 महत्त्वाचे उद्दिष्ट आहेत. पहिलं, शेतकऱ्यांनी स्वतः खत बनवायचं. दुसरं, आपल्या घरातलं रॉ मटेरियल वापरून आपल्याला खतं बनवायचे. ह्याच्यामध्ये 80% रॉ मटेरियल शेतकऱ्यांच्या स्वतःच्या घरात किंवा गोशाळेत उपलब्ध आहे आणि 20% 25% घटक आपल्याला बाजारातनं विकत घेऊन ते प्रॉडक्ट बनवायचे. तिसरं, हे जे काही प्रॉडक्ट बनवले त्याचा वापर शेतात करायचा. पहिलं स्वतःच्या शेतात वापर करणं आणि त्याच्यानंतर चौथं की जे काही शेतकरी बांधव ग्रामीण भागात आहेत त्यांच्यासाठी गावातच रोजगार. असे हे 4 उद्दिष्ट घेऊन आपण हे काम सुरू केले. आणि महत्त्वाचं म्हणजे <clears throat> की हे जे काही आत्ता समजा घटक लागतात त्याच्यामध्ये मुख्यतः मदर कल्चर आहे.
आता समजा इथनं तुम्ही उद्या घरी गेलात तर उद्या तुम्हाला सकाळी औषध बनवायचं आहे, तुमच्याकडे हे मदर कल्चर नाही तरी पण तुम्हाला औषध बनवायचं आहे, तर त्या मदर कल्चरच्या ऐवजी तुम्ही ताक घ्यायचं किंवा दही घ्यायचं, त्याच्यापासून तुम्ही प्रॉडक्ट बनवू शकता. आणि मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकतो की हे प्रॉडक्ट जे तुम्ही बनवाल ते तुम्हाला खात्रीशीर कोणत्याही पिकामध्ये रिझल्ट येतो, कोणत्याही पिकामध्ये रिझल्ट मिळतो. आणि जसं मी म्हटलं की सुरुवातीला आम्ही हा ऑटोक्लेव वापरला, पण आत्ता माझ्या खालच्या लॅबमध्ये नाही. ह्याच्याऐवजी आपण इडली कुकर आणि हे जे जुनं मशीन आहे आत्ता तेच मशीन तुम्ही खाली बघितलं, पण ह्या मशीनच्या ऐवजी आपण आता हे मशीन वापरतोय. काही नवीन लॅब्समध्ये हे मशीन आहे आणि मिक्सर आणि ह्याचा वापर करून ह्या पद्धतीने मीडियापासून फायनल प्रॉडक्टपर्यंत ट्रायकोडर्मा कसा बनतो हे शिकवलं जातं. म्हणजे मीडिया कसा बनवायचा, मीडिया स्टरलाइज कसा करायचा, त्याच्यात विरजण लावायचं कसं, विरजण लावल्यावर कोणकोणत्या स्टेजेस तयार होतात, फॉर्म्युलेशन्स टाकून फॉर्म्युलेट करायचं आणि फायनल प्रॉडक्ट तयार. हे सगळं पूर्ण पूर्ण प्रोसेस आम्ही लोक शिकवतो. आणि आता समजा हे जे काही प्रॉडक्ट आहे, आता हे सुरू करण्याच्या आधी ती जी वाशिमची लॅब आहे जे शेतकरी स्वतः रन करतात ती पण आपण इथं ऑनलाईन बघून घेऊ. श्रीगोंदा आहे, श्रीगोंदा ठीक आहे शहर आहे, पण बोरीसारख्या ठिकाणाहून किती लोक येत असतील हो? किंवा आरणगावमधनं किती लोक येत असतील हो? तर त्यांचं हे म्हणणं आहे की जे 90 पोरं तिथंच राहतात, मुलं आणि मुली, त्याच्यातले 10चं जरी आयुष्य आपण बदलू शकलो, फक्त 10, तरी ते 10 पोरं उरलेल्या 90 पोरांसाठी किंवा गावातल्या लोकांसाठी. आता जसं संपूर्ण भारतामध्ये रासायनिक खतं, औषधं याचं जे मार्केट आहे ना, हे लाखो कोटींमध्ये, आणि त्याच्यातले जर आपण 50% वाचवू शकलो तर दोन गोष्टी होतील, एक खर्च कमी होणार आणि दुसरं जे विष आहे ते तेवढं विष जाणार आहे का जमिनीत, वातावरणात सोडलं जाईल का? ह्या दोन गोष्टी. आता <clears throat> हे वाशिमच्याच प्रयोगशाळेत सगळ्या गोष्टी झाल्या आणि वेगवेगळे नैसर्गिक निविष्ठा आपण स्वतः बनवू शकतो. आता बनवलं, 50,000 एकरापेक्षा जास्त क्षेत्राच्या निविष्ठा बनवण्यात आल्या. आता तुम्ही विचार करा, ती छोटीशी खोली, त्या छोट्याशा खोलीतनं जर 50,000 एकराच्या निविष्ठा बनू शकतात, तर पूर्ण गावाच्या निविष्ठा जर एक प्रयोगशाळा गावात असती तर होणार का नाही होणार? आणि मला असं वाटतं की हा फक्त प्रत्येकाच्या समोर विचार मांडला गेला पाहिजे. आणि ह्याच्यातनं मिळालेली रक्कम आहे 6.5 लाख, 23 लाख, 53 लाख. जर आपण बाजारभाव बघितले ना, म्हणजे आज मार्केटमध्ये आज मला एक सांगा, एक आपण कोणतंही जैविक औषध घ्यायला गेलो तर 150 रुपयाच्या खाली मिळतं का? 150-200च्या खाली. मग जर हे 150-200च्या खाली औषध मिळत नाही, काही काही चांगल्या कंपन्यांचं जर घेतलं तर 250, 300, 400 रुपये लिटरनी आहे. पण हे 1 लिटर एका एकराला वापरतो आपण आणि एका एकराचं औषध 70 रुपये, 75 रुपये किंवा जास्तीत जास्त 80 रुपये. फक्त काही औषधं थोडेफार महाग हे 150 ते 200 रुपयात जातात. पण मला एक सांगा की जर 70-80 रुपयात एखादं औषध तयार होऊ शकत असेल एका एकराचं आणि मार्केटमध्ये कमीत कमी 200 रुपये आपण रेट धरला तर 80 रुपयात बनवलेली गोष्ट 125 ते 150 जाऊ शकते का नाही जाऊ शकत? एक छोटा उद्योग होऊ शकतो गावात, ज्याला करायचे तो करू शकतो. आणि हेच फक्त गणित इथं की 1 लाख रुपये टाकले आम्ही, 20 लाखाची आम्हाला मदत झाली गव्हर्नमेंटकडनं आणि 3 वर्षात 83 लाखाच्या निविष्ठा बनवल्या. आता असा कोणता उद्योग आहे की लाख रुपये टाकायचे आणि 83 लाखाच्या निविष्ठा बनवायच्या? हा, आणि महत्वाचं म्हणजे हे जर का बाजारातनं विकत घेतलं असतं तर किती रुपये झाले असते? 1 कोटी 67 लाख. आणि हे इकॉनॉमिक्स कुठंतरी लक्षात आलं पाहिजे. आणि महत्त्वाचं म्हणजे की आम्ही जसं आता वाशिममध्ये आम्ही काम करतोय, सोयाबीन असेल, संत्रा असेल, हळद असेल, तूर असेल, गहू असेल, हरभरा आहे, हळद आहे, ह्या सगळ्या पिकांमध्ये आम्ही हे प्रॉडक्ट्स वापरले. आणि पश्चिम महाराष्ट्रात मी स्वतः जसं आता पुणे असेल, इकडे सोलापूर असेल किंवा अहमदनगर, नाशिक ह्या जिल्ह्यांमध्ये आता 65 किंवा 70 शेतकऱ्यांच्या बरोबर मी काम करतो. 65 ते 70. मुख्यतः त्यांची पिकं डाळिंब आहेत किंवा काही लोकांकडे थोडीफार द्राक्षे आहेत, थोडेफार कोणी भाजीपाला करत आहे. आणि <clears throat> हा जो ट्रेंड आहे ना, हा ट्रेंड पेस्टिसाईड जे आधी आम्ही 900 ग्राम वापरायचो तो 60पर्यंत आलो.
सोयाबीनचं.
हे आमच्या सोयाबीनमधला डाटा आहे. पण आत्ता आजही काही लोक 1.5 किलोपर्यंत पेस्टिसाईड वापरतात. एका एकराला 1.5 किलोपर्यंत पेस्टिसाईड. मग आमचं 60 ग्रामनी जर भागत असेल तर 1.5 किलो कशाला? मग इथं 50% आहे का? हे 95%पेक्षा कमी औषध लागतं. आणि जिथं आम्हाला सोयाबीनचं उत्पादन 2009 ते 12पर्यंत समजा 5-6 पोते यायचं, ते आमचं 8-9 झालंय ना. मला 6 पोते येत होते, पण 6चं माझं 8 झालंय. फक्त काही गणित बदलले, खतं औषधं वेगळे वापरले आणि खर्च कमी होऊन जर 1-2 पोत्याने जर माझं उत्पादन वाढत असेल तर नफ्याचाच विषय आहे ना हा. आणि हे सगळं मग ॲग्रोवनमध्ये पब्लिश केलं होतं. टोटल 11 अंक आले होते. त्या प्रत्येक अंकामध्ये बारीक सारीक छोटी छोटी गोष्ट ह्याच्यात दिलेली. आणि आता म्हणजे माझं वैयक्तिक मत असं आहे की काही पण गोष्ट असेल ती शिकवल्याने नॉलेज वाढतं. मी आता ह्याने येत आल्याबरोबर पहिला प्रश्न विचारला, रेकॉर्ड करू का? माझं एक म्हणणं आहे की मी कुठनं तरी शिकलो ना तर मला शिकवायलाच पाहिजे, नाही तर माझ्या ज्ञानाचा फायदा काय? 1995ला मी BSc मायक्रोबायोलॉजीला ॲडमिशन घेतली आणि जर त्या नॉलेजचं रूपांतर कुठेतरी प्रॉडक्टमध्ये होतं आणि त्या प्रॉडक्टमधनं लोकांना जर उत्पन्न मिळत असेल, काही अडचण आहे का? फक्त एवढंच आहे की काही फक्त म्हणजे जसं आता 80% घटक तुमच्या घरचे किंवा तुमच्या जवळ गावातच उपलब्ध असणारे घटक ते वापरायला सांगतो. 15-20% खतं औषधं जे काही त्याला लागणारं रॉ मटेरियल आहे जे गावात सहज मिळत नाही, तेवढंच फक्त आम्ही आमच्या शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून करतो. आता याच्यामध्ये बघा, हे जे एक प्रॉडक्ट आहे ना, हे फॉर्म्युलेशन आहे. कोणताही सूक्ष्मजीव मार्केटमध्ये जो वापरला जातो, PSB असेल, ट्रायकोडर्मा असेल, KSB असेल, त्याच्यासाठी हे अशा पद्धतीचे फॉर्म्युलेशन्स असतात. आणि जसं आपण स्लऱ्या पण तयार करतो, म्हणजे गोमूत्राची, ताकाची किंवा कडधान्याच्या स्लऱ्या बनवतो, तर त्या स्लऱ्यांमध्ये सुद्धा हे असे प्रॉडक्ट्स, पण हे सगळे प्रॉडक्ट एका एकराचा जो खर्च आहे ना हा 35 रुपयाच्या वर जात नाही. किती?
आणि काही प्रॉडक्ट आहेत की त्याचे 10 रुपये पण होत नाही. म्हणजे आता तो तिथं जे हे दोन पॅकेट ठेवलेत ना, 10 रुपये सुद्धा लागत नाहीत एका एकरासाठी. किती? मग जर ह्या इतक्या स्वस्तामध्ये गोष्टी होत असतील तर प्रॉपर ट्रेनिंग घेऊन 6 महिने जरी काम केलं ना एखाद्याने, आता समजा हा होतकरू मुलगा आहे, याने जर 6 महिने सतत प्रॅक्टिस केली त्याला 6 महिन्यात जुळणारच ना. आणि आज जसं त्या ह्या शेतकऱ्यांना सगळं जुळतंय ते प्रत्येकाला जुळू शकतं. आता ह्याच्यामध्ये हे 4 उद्दिष्ट आपण ठेवले. पहिलं उद्दिष्ट काय की शेतकऱ्याने खत स्वतःच्या शेतात बनवायचं. दुसरं उद्दिष्ट काय तर खत बनवायचं मला, पण मला माझ्याच घरातले काय काय घटक वापरता येतात. आता माझ्या घरातले काय काय घटक आहे, काय काय वापरू शकतो एक अंदाजे आपण? आणखीन आणखीन तर हेच सगळे घटक, गहू असेल, ज्वारी असेल, बाजरी असेल, तांदूळ असेल, डाळी असतील, 1 किलो पिठात एका एकराचं खत तयार होतं. किती? 1 किलो पिठात एका एकराचं खत तयार होतं. आणि म्हणजे मला बाकीचं माहिती नाही, पण ह्यांनी आता आरणगावमध्ये जे शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या ज्या काही स्टोऱ्या आहेत तेच सांगतील तुम्हाला. म्हणजे मला ते का विशेष वाटलं म्हणून मी गेलो त्या गावात. हे मला काय म्हटले की आमचा एक दिवस सप्ताहाचा थांबून तुमचा कार्यक्रम ठेवायचा. आणि कसं आहे की हे ग्रामीण भागातल्या प्रत्येकाला कळलं पाहिजे की काय चाललंय गावात. पेस्टिसाईडचे सगळ्यात मोठे परिणाम गावातल्याच लोकांवर होतात आणि आज आजारपण हे गावापासूनच सुरुवात होते आणि खरंच वाईट परिस्थिती आहे, कारण शिक्षण नसल्यामुळे या सगळ्या अडचणी आपल्या अंगावर आपण ओढवून घेतलेल्या आहेत.
विशेष म्हणजे माझं कृषी सेवा केंद्र आहे तरी मी शेतकरी जोडीत नाही सारखं.
नाही, हे तरी ठीक आहे, पण आत्ताचे दोघं जण येणार होते ना, ते आत्ता येत आहेत, समजा येतील ते संध्याकाळपर्यंत. तर हे जे दोघं जण आहेत त्यांचं कृषी सेवा केंद्र आहे. ते मला भीत भीत म्हणजे आता त्यांना काय वाटलं की बाबा कदाचित कृषी सेवा केंद्रावाल्याला शिकवतात नाही. आणि मला शिकवायचं, सगळ्यांनाच शिकवायचं आहे ना, मला काय अडचण आहे. फक्त माझी एकच मी अट ठेवतो की जर तुम्ही एखादी गोष्ट 1 रुपयात बनवता तर ती 1.5-2 रुपयात विक्री करा, पण तुम्ही एकाचे 4 रुपये करायला लागले तर मग मी मात्र तिथं मग मी सपोर्ट नाही करत, किंवा मग आमची कोणतीही टीम. आता 1 रुपयात बनलेली गोष्ट 1.5 रुपये 2 रुपये ठीक आहे तो, पण आज ॲग्रिकल्चरमध्ये 1 रुपयाचे 5 रुपये होतात.
मोठा व्यवसाय आहे.
आणि
त्याच्याकडे किती लिहिले असेल आपल्याला द्या मग कमी केले होते तुम्हाला.
आणि एक
त्यात पण प्युअरिटी आहे का नाही हे माहित नाही कोणाला.
काहीच माहित नाही.
नाही, आणि मला काय म्हणायचं आहे की जर हे व्यवस्थित सगळेजण शिकले तर गावातल्या 10 जणांना रोजगार होतो का नाही होत? इतर लोकांनी नाही करायचं, त्या 10 लोकांचा रोजगार होतो, पण इतर लोकांना 50% पेक्षा कमी किमतीत मिळणार ना. 50% गावचा पैसा वाचला. आणि आता ह्याच्यामध्ये ज्या निविष्ठा आहेत, म्हणजे मी एक आणखीन एक नेहमी एक प्रश्न विचारतो प्रत्येकाला की समजा मी 2 लिटर दूध ठिबकमधनं कोणत्याही पिकाला दिलं, समजा मी डाळिंबाला दिलं, माझ्या डाळिंबाचं वजन वाढेल का? किंवा दर 10व्या दिवसाला दूध दिलं मी तर फक्त 2 लिटर दूध दिलं, काय वाटतं? आता दुसरा प्रश्न विचारतो, दर 10व्या दिवसाला मी ठिबकमधनं 19-19 दिलं तर माझं डाळिंबाचं वजन वाढेल का? उत्तर कसं पटकन येतं, कारण केलंय ना, अनुभव आहे त्याचा की बाबा हे दिल्यानं त्याचा रिझल्ट मिळतो.
ते प्रॅक्टिकल केलं.
तर लहान बाळ ज्या दिवशी जन्माला येतं त्याचं वजन किती असतं? 2 ते 2.5 किलो.
आणि स्वतः
6 महिन्यानंतर त्या बाळाचं वजन किती होतं? 2 किलोचं 4 किलो तर होतच ना. 6 महिने खाद्य काय असतं बाळाचं? आईचंच दूध आहे. आता गाईचं वासरू बघा, 6 महिन्यानंतर वासराचं वजन किती होतं? त्या वासराला सुद्धा पहिला महिना 1.5 महिना तर दूधच आहे ना, का दुसरं काही खाद्य आहे?
दूधच.
हा.
दूधच आहे.
आणि आता तुम्ही विचार करा, जर हे दुधाने वजन वाढतंय तर मग माझ्या कोणत्याही फळ पिकाचं, वांग असेल, टोमॅटो असेल, त्याचं वजन नाही वाढणार का?
सजीवच आहे दूध.
कारण दूध जर पाण्यात टाकून ते ठिबकणी दिलं, मोकळ्या पाण्यातनं दिलं, तर जमिनीत गेल्यानंतर जमिनीमध्ये जे सूक्ष्मजीव असतात ना ते ॲक्टिवेट होतात, मित्रकिडे ॲक्टिव्ह होते आणि आपण वर्षानुवर्षे जी खतं टाकली ना ती उचलून दिले जातात, कारण ती संपूर्ण सजीव सृष्टी ही ॲक्टिव्ह होते. आता तुम्ही बघा की जर संपूर्ण सजीव सृष्टी ॲक्टिव्ह झाली जमिनीतली तर जे काही जमिनीत आहे ते झाडाला देणारच ना उचलून.